नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत घरच्या घरी घरगुती पद्धतीने फक्त एका केळीपासून बनाना face pack कसा तयार करायचा ते. हा face pack तयार करण्यासाठी फक्त किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूंचा वापर मी इथे केलेला आहे. त्या अगोदर आपण काही क्लिनिंगच्या टिप्स बघणार आहोत. तर या सगळ्या टिप्समुळे आपलं अर्थातच मनी सेव्हिंग होणारच आहे. पहिली आपली टीप आहे ती म्हणजे घरामध्ये फरशी असते तर ती अशा प्रकारची सॉफ्ट असते आणि जर अंगणामध्ये किंवा मग तुम्ही गॅलरीमध्ये फरशी वेगळ्या प्रकारची वापरली असेल, कधी कधी किचनमध्ये सुद्धा या प्रकारची फरशी वापरली जाते, पोर्चमध्ये सुद्धा असते, तर ही खरबडीत फरशी असते थोडीशी, त्यामुळे यावरती धूळ बसली किंवा मग थोडंसं जरी काही चिकटपणा, तेलकटपणा, काळपटपणा लागला धुळीचा तर तो पूर्ण लेअर त्यामध्ये असा अडकला जातो आणि ही फरशी अगदी सहजरित्या आपल्याला साफ करता येत नाही. त्यामुळे आपण याला साफ करण्यासाठी एक सोपी अशी ट्रिक वापरणार आहोत. कोणती ट्रिक आहे ते मी तुम्हाला दाखवते. मी जे पाणी तयार करून घेतलं आहे त्या पाण्याने जर ही फरशी स्वच्छ केली तर तुम्हाला फक्त आणि फक्त यावरती मॉप असा फिरवून घ्यायचं काम राहील, कारण की यामध्ये अडकलेली धूळ, चिकट थर असेल तर तो हाताने जर तुम्ही असा साध्या पाण्याने पुसायला गेलात तो सहजासहजी निघणार नाही. आणि अशा प्रकारची फरशी जर आहे त्या कलरमध्ये दिसली नाही तर ती अगदीच घाण दिसते, खराब दिसते. आणि आता बघा, स्वच्छ पुसल्यानंतर या फरशीचा कलर पूर्ण असा ब्राईट झालेला आहे. तर हा ब्राईटनेस टिकवून ठेवायचा असेल तर अधूनमधून 4-8 दिवसानंतर तुम्हाला हे सोल्युशन बनवून त्या सोल्युशननेच फरशी पुसून घ्यावी लागेल. तर इथे माझ्या घराच्या समोर या प्रकारे ही फरशी आहे. तर इथे ही फरशी स्वच्छ करायला मी हे सोल्युशन बनवलं आहे. साईडला तुम्हाला फरशीचा पोर्शन मी आता दाखवला, त्यामध्ये आणि या पुसलेल्या फरशीमध्ये भरपूर फरक आहे. तर बघू शकता, उजव्या साईडची फरशी पुसलेली आहे आणि ही डाव्या साईडची आता दाखवलेली तुम्हाला ही न पुसलेली फरशी, दोन्हीमध्ये सहजरित्या आपल्याला फरक जाणवतो. लगेचच फरशी चांगली स्वच्छ अशी चमकायला लागते. बघू शकता, यावर मी कापड फिरवून घेते अगदी हाताने. तर हे फडकं फिरवल्यानंतर लगेचच स्वच्छ अशी फरशी तुम्हाला दिसत असेल. दोन्हीमध्ये छान असा डिफरन्स आहे जो की आपल्याला डोळ्यांना सहजरित्या दिसतो. या पद्धतीने तुम्ही सुद्धा घरामध्ये फरशी असेल अशी खरबडीत तर हे सोल्युशन बनवायला विसरू नका. कसं बनवायचं ते पुढे सांगितलेलं आहे, पण रिझल्ट अगोदर नक्की बघा की खरंच हे इफेक्टिव्ह आहे की नाही ते. सोल्युशन म्हणजे अर्थातच पाण्यामध्ये काही वस्तू आपण टाकलेल्या आहेत, त्या वस्तू इतक्या स्ट्रॉंग आहेत, इतक्या छान आहेत की त्यामुळे फरशी अगदी अगदी घासायची गरज नाही किंवा जोर लावायची गरज नाही फरशी स्वच्छ करताना.
प्लेन फरशी असेल तर लायझॉलने सहजरित्या ती साफ पण होते, पण अशा प्रकारची फरशी लायझॉलने सुद्धा पटकन तुम्हाला साफ झालेली दिसणार नाही. त्यामुळे 2-3 वस्तू अजून वापरलेल्या आहेत लायझॉल व्यतिरिक्त. काय केलेलं आहे किंवा कसं हे सोल्युशन बनवले ते बघण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि चॅनलला सबस्क्राईब ऑलरेडी केलेलंच असेल तर घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. म्हणजे काय होईल की चॅनलला येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि व्हिडिओ माझा एका सेकंदाच्या आत तुम्हाला पाहायला मिळतो. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून बघताय, कुठल्या शहरातून बघताय ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मी इथे फरशी पुसून घेते तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि या पद्धतीने व्हिडिओलासुद्धा लाईक नक्की करा, पूर्ण व्हिडिओ बघा अगोदर, त्यानंतर लाईक केलं तरी चालेल. आणि अशा प्रकारे मी पूर्ण फरशी इथे हाताने पुसून घेतली. तुम्ही मॉपनेही पुसू शकता किंवा हाताने सुद्धा फरशी पुसू शकता. अगदी सुगंधित, चकचकीत आणि स्वच्छ अशी ही फरशी फायनली निघालेली आहे. अगदी डल झालेली ही फरशी होती, ब्लॅकनेस खूप जास्त होता यावरती, डल अशी झालेली ही फरशी होती. त्याला आपण स्वच्छ करायला फक्त 5 ते 10 मिनिट दिलेले आहेत. फरशी पुसण्या अगोदर स्वच्छ अशी झाडून फरशी क्लीन करणं गरजेचं असतं, त्यामुळे स्वच्छ केलेली होती फरशी अगोदरच, त्यानंतर मग ही पुसून घेतलेली आहे. या पद्धतीने आपण या टिप्स वापरायच्या आहेत जेणेकरून फरशीवरती नव्यासारखी चमक येते आणि आपल्याला मेहनत करावी लागत नाही. कमी मेहनतीमध्ये तुम्ही या पद्धतीने फरशी पुसू शकता. जर तुम्हाला हाताने फरशी पुसायची नसेल तर अशा प्रकारचं एखादं फडकं घ्या आणि ते फडकं पाण्यात बुडवून फरशीवरती टाका आणि पायाने असं पुसून घ्या. जर बाहेरचा एरिया असेल तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा फरशी पुसू शकता, जर मॉप नसेल तर, आणि तुम्ही हाताने सुद्धा पुसू शकता. जे तुम्हाला इझी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही फरशी पुसून घ्या. आणि आता इथे फायनली आपली फरशी पुसून झाली आहे. तर सोल्युशन कसं बनवायचं ते बघूया. सोल्युशन बनवण्यासाठी आपल्याला टूथपेस्ट लागणार आहे, त्यासोबतच खायचा सोडा पण लागणार आहे आणि बाकीचं साहित्य आता मी तुम्हाला हे सोल्युशन बनवताना दाखवते. तर इथे फायनली मी एकदा फरशी तुम्हाला दाखवून घेते. मी अशा प्रकारची फरशी इथे पुसून झालेली आहे. 2 ते 3 लिटर पाणी होतं, 3 लिटर पाण्यामध्ये भरपूर फरशी पुसून. तर या पद्धतीने सोल्युशन बनवायला मी इथे पाणी घेतलं आहे आणि या पाण्यामध्ये 3 लिटर पाणी आहे बघा. 3 लिटर पाण्यामध्ये एक शॅम्पूचा पाऊच आपल्याला टाकायचा आहे. तर इथे या शॅम्पूच्या पाऊचच्या ऐवजी तुम्ही हँडवॉश पण वापरू शकता. ज्या पाण्यामध्ये 2-3 प्रकारचे क्लिनिंग एजंट एकत्र येतात ते पाणी अर्थातच खूप छान स्ट्रॉंग बनतं क्लीन करण्यासाठी काही पण. तर इथे तसंच झालेलं आहे. आपण पाण्यामध्ये स्वच्छ करण्यासाठी म्हणजे केस साफ करण्यासाठी वापरला जाणारा शॅम्पू आहे तो टाकला आहे. फरशीसाठी वापरलं जाणारं लायझॉलचं लिक्विड किंवा कोणत्याही कंपनीचं असू द्या फरशीसाठी जे लिक्विड तुम्ही वापरत असाल साफ करण्यासाठी फरशी, ते लिक्विड अर्धा चमचा घ्यायचं, म्हणजे अर्ध टोपण घ्यायचे, चमच्याने घेतलं तर 1 चमचा. आणि इथे खायचा सोडा पण घ्यायचा आहे अर्धा चमचा. खायच्या सोड्याने खूप जास्त स्वच्छता होते, छान अशी डीप क्लिनिंग करायची असेल कशाची, खायचा सोडा अगदीच इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे नक्कीच मिस करू नका, त्याला स्किप करू नका. तर या पद्धतीने मी आता काय केलेलं आहे, तीनही वस्तू एकत्र करून हे सोल्युशन बनवलं आणि या सोल्युशनने फरशी मगाशी मी पुसली होती. तर नक्की तुमच्या लक्षात आलं असेल मी हे सोल्युशन कसं बनवलं ते. पुढची आपली टीप आहे चार्जर. अशा प्रकारे जर खराब झाला असेल, चिकट तेलकट झालं असेल, कारण बऱ्याचदा या छोट्या छोट्या गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि त्यामुळेच आपल्या या वस्तू चिकट तेलकट खराब होतात आणि जास्त दिवस टिकायच्या ते लवकरच खराबही होतात. हे चार्जर आहे. चार्जरला स्वच्छ करण्यासाठी स्प्रेचा वापर आपण इथे करतोय. जो कपड्यांवरती मारला जातो स्प्रे, आपण घरामध्ये आणून ठेवलेलाच असतो, त्याने थोडंसं याला साफ करायचं असेल तर स्प्रे मारून घ्या. आणि स्प्रे जो आहे तो जिथे आपण पिन कनेक्ट करतो तर ते कनेक्टरचे जे होल आहे त्यामध्ये स्प्रे जाणार नाही याची मात्र काळजी घ्या, जेणेकरून हे खराबही होणार नाही. या पद्धतीने मी कापसाने नंतर स्वच्छ केलं. स्प्रेमुळे हे ऑलरेडी ओलं झालं होतं आणि छान असं त्याला स्वच्छ करायला मला 5 मिनिटसुद्धा लागले नाहीत. आणि कापसाचा वापर केला मी. तुम्ही हवं तर कपड्याचा एखादा वापर करूनसुद्धा, टाकाऊ कपड्याचा वापर करूनसुद्धा चार्जर साफ करू शकता. पुढची आपली टीप आहे बनाना. तर इथे बनाना मास्क बनवायचे आपल्याला किंवा बनाना face pack तुम्ही याला म्हणू शकता. तर घरगुती आहे. मी हे face pack बनवायला खूप जास्त मेहनत लागली नाही मला किंवा मग वेळही लागला नाही आणि खर्चही लागला नाही, त्यामुळे सगळ्यांनाच हे युजफुल आहे, महिलांसाठी तरी. तर प्रत्येक वेळी face pack लावण्यासाठी पार्लरला जाणंही परवडत नाही किंवा मग आपल्याला फेशियल करायचं असेल तरीसुद्धा पार्लरला जाणं प्रत्येक वेळी परवडत नाही. अगदी महिन्याला म्हटलं तरी पण कितीतरी महिला अशा आहेत की महिन्यालासुद्धा फेशियल वगैरे करत नाहीत, फेस पॅकसुद्धा लावत नाहीत. मग त्यांच्यासाठी घरगुती face pack जर बनवायचा असेल तुम्हाला तर एक सोपी ट्रिक सांगितलेली आहे. बनाना मी इथे घेतलेला आहे, म्हणजेच केळी. आणि केळीमुळे आपल्या चेहऱ्याला खूप छान ग्लो येतो आणि टवटवीत त्वचा होते आपली, त्यामुळे क्लिनिंग तर चेहऱ्याची होणारच आहे. पण बनाना आपल्याला लावायचा कसा ते सांगते. याची सालसुद्धा चेहऱ्यावर नुसती फिरवली तुम्ही तरी टवटवीतपणा येतो आणि क्लिनिंग होते. डर्ट असेल तर ती डर्ट निघून जाते. तर इथे मी केळी आहे त्याचं चाळणीतून अशा प्रकारे गर जो होता केळीचा तो गाळून घेतला आहे आणि सालीचा पोर्शन असा टाकून दिला आहे. तर आपल्याला इथे face pack बनवायचा आहे, त्यामुळे आपण केळी आहे ती बारीक होईल याची काळजी घेतली आहे. चाळणीतून गाळून घ्यायची, चहाच्या चाळणीने चाळली तरीसुद्धा चालेल. आता इथे मी याला ज्यूसच्या चाळणीने थोडंसं असं बारीक असं करून घेतलं आहे. तर ही प्युअर केळी आहे, यामध्ये ना पाणी आहे किंवा मग यामध्ये अजून दुसरं काही टाकलेलं आहे. तर बघू शकता आपल्याला लागणार आहे यामध्ये लिंबू किंवा मग लिंबाऐवजी दहीसुद्धा वापरू शकता. तर माझ्याकडे पण दहीच होतं म्हणून मी दही वापरले. स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी बघा. पाव चमचा खायचा सोडा पण टाकायचा यामध्ये. खायच्या सोड्याऐवजी बेकिंग सोडा तुम्ही टाकू शकता किंवा मग इनो टाकला पाव चमचा तरी पण चालेल, पण इनो जास्त स्ट्रॉंग असतो, त्यामुळे काय करा खायचा सोडा टाका किंवा बेकिंग पावडर टाका.
या दोन वस्तू टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक मोठा चमचा दही आणि दही यामध्ये टाकलं की नंतर आपल्याला याला फेटून घ्यायचे. तर साधारण 2 चमचे मी दही टाकले. सेन्सिटिव्ह स्किन असेल तर दही कमीच टाका, दह्याऐवजी लिंबू टाकत असाल तरीसुद्धा ते कमीच टाका. माझी स्किन नॉर्मल आहे, त्याला कुठल्याही वस्तू सहन होतात, त्यामुळे मला इचिंग वगैरे होत नाही स्किनला, त्यामुळे मी 2 चमचे इथे दही वापरलं आहे. दह्याने सुद्धा खूप छान क्लिनिंग होते आणि दही आणि बेकिंग पावडर एकत्र आलेला आहे. त्यासोबतच यामध्ये अर्धा चमचा, म्हणजे मोठा चमचा आहे त्यामुळे अर्धा चमचा बेसन पीठ घ्यायचे. चमचा माझ्या हातातला आहे तसा जर असेल तर 1 चमचा बेसन पीठ घ्या आणि याला व्यवस्थित असं फेटून घ्या. सगळ्या गुठळ्या मोडल्या गेल्या पाहिजेत, दह्याच्या गुठळ्या असतील त्यासुद्धा व्यवस्थित मिक्स झाल्या पाहिजेत. यासाठी आपल्याला काय करायचं आहे की चमच्याने छान असं याला मिक्स करायचं आहे आणि याचं face pack छान असं फेटून फेटून याला मिसळून घेतलं की मग तयार होईल. इथे face pack तयार होतोय तोपर्यंत मी काय करते की चेहरासुद्धा स्वच्छ करून मी आधीच ठेवलेला आहे. तर हे चेहऱ्यावर कसं लावायचं ते सांगते तुम्हाला बघा. face pack तयार झाला की लगेच अप्लाय केला तरी चालेल आणि जर शिल्लकच राहिला तर तो तुम्ही हाताच्या पायाच्या पण बोटांवरती जिथे काळपट थर असेल तिथे लावू शकता किंवा मग या पद्धतीने face pack तयार करा. आणि जर तुम्हाला फक्त चेहऱ्यालाच लावायचं असेल तर तुम्ही मानेला वगैरे पण लावून तो संपवू शकता. सांगितलेल्या क्वांटिटीमध्ये करा म्हणजे चेहऱ्यासाठी तो संपून जाईल, एक्स्ट्रा होणार नाही आणि जास्तही होणार नाही. एका वेळेला एकदाच ही face pack असा बनवायचा आहे आणि वापरून घ्यायचा आहे. फ्रीजमध्ये ठेवाल तर नक्कीच त्याची जी काही इफेक्टिव्ह पॉवर आहे तर ती पूर्ण कमी होईल, तर त्याचा काही उपयोग होणार नाही. तयार झालेला face pack जो आहे तो चमच्याने असा व्यवस्थित मिक्स केला. पाव चमचा किंवा चिमूटभर हळद मी यामध्ये टाकली, जास्त तर टाकली नाही, फक्त एक चिमूटभर टाकली. आता इथे face pack तयार झालेला आहे फायनली. आणि हा face pack चेहऱ्यावरती की चेहरा आपल्याला स्वच्छ करावाच लागतो आणि तो स्वच्छ करण्यासाठी आपण जे रेग्युलरचं साबण वापरत असाल किंवा फेसवॉश वापरत असाल तोच वापरायचा आहे आणि स्वच्छ करून घ्यायचा आहे चेहरा.
लावायचा म्हटलं
तर या पद्धतीने चेहरा स्वच्छ केला आणि कोरडा केला की त्यावरती आपण हे face pack लावून घ्यायचं आहे. face pack लावल्यानंतर आपल्याला ते अर्धा तासापर्यंत तसंच ठेवायचं आहे किंवा 15-20 मिनिट तरी तसंच ठेवायचं आहे, जेणेकरून ते वाळलं जाईल. face pack चेहऱ्यावर अप्लाय केला आणि तो पूर्ण सुकला की मग काय करायचं आपल्याला, तर त्याला स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचं आणि धुवत असताना थोडंसं पाणी टाकून त्याला मसाज देखील करायचा आहे स्किनला, जेणेकरून यामध्ये असलेले एलिमेंट जे असतात ते बेसन पिठातले, हळदीतले, दह्यातले, तर हे सगळे चेहऱ्यावरती लागले जातात. खायच्या सोड्याने व्यवस्थित आपल्या चेहऱ्याची क्लिनिंग होते. म्हणजे स्किन आहे ते जास्त इचिंग होत असेल स्किनला तुमच्या किंवा मग चुरचूर करत असेल तर लवकरच तुम्ही हा face pack थोडासा धुवून घ्यायचा आहे. 15-20 मिनिट थांबायची गरज नाही, 10 मिनटं झालं की तुम्ही त्याला स्वच्छ धुवा, कारण सेन्सिटिव्ह स्किन असेल तर तुमच्या चेहऱ्यावर याची थोडीशी रिॲक्शन होते आणि मग थोडंसं आपल्याला चेहऱ्याला चुरचूर झाल्यासारखं होतं. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने घरगुती face pack बनवा घरच्या घरी आणि चेहऱ्याला तुमच्या छान असं ग्लो करण्यासाठी, नॅचरल स्किन मिळवण्यासाठी, नैसर्गिक त्वचेसाठी याचा वापर एकदा करून बघा.